दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी सांगली जिल्हा पोलीस मित्र संघटना यांना वर्दी कशी असावी, डिपार्टमेंटच्या पोलीस किंवा आर्मी किंवा महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासन या डिपार्टमेंटमध्ये सेवा बजावण्याचा अधिकारी साहेबांना किंवा जवानांना कसा मान सन्मान द्यावा यांचे प्रशिक्षण शिबिर महालक्ष्मी करिअर अकॅडमी, सांडगेवाडी येथे संपन्न झाले. यावेळी शिबिराचे ट्रेनिंग व मार्गदर्शन करण्यासाठी कॅप्टन संजय शिंदे साहेब व सुभेदार पांडुरंग सूर्यवंशी साहेब, हवालदार मेजर कुंभार सर व NSG commando Lokhande sir, army commando PT coach Aslam Mulla, सर्व पोलीस मित्र संघटना अध्यक्ष अजित जाधव साहेब, पलूस पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे माजी उपाध्यक्ष वासुदेव देशमुख नाना शिबिरामध्ये प्रमुख उपस्थित राहून कायद्याविषयी माहिती दिली. ते पलूस पोलीस स्टेशनचे एपीआय संजय पाटील साहेब. कार्यक्रमानंतर सर्व सदस्यांना ट्रेनिंग देते वेळेस कमांडो अस्लम मुल्ला सर. कार्यक्रमात उपस्थित सर्व सदस्य व साहेबांचे हार्दिक अभिनंदन. तासगाव तहसील संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.